नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, स्वयंपाकाचा विषय आला की तिथे सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे भाजी कशाची बनवायची. जरी घरी कितीही भाजीपाला असला तरी प्रत्येक गृहिणीला हा विचार असतो की आता कशाची भाजी बनवायची जी सगळ्यांना आवडेल आणि सगळ्यांचं पोटभर जेवण होईल. आणि मेन म्हणजे सकाळी असं पहिले मुलांचं टेन्शन की मुलांना टिफिनवरती काय द्यायचं. मला तर वाटते प्रत्येक आई ही रात्रीच विचार करून ठेवते की सकाळी उद्या टिफिनला काय द्यायचं मुले मुलांना, जे मुलांसाठी हेल्दी असेल आणि मुलं आवडीने खातील आणि ते पूर्ण टिफिन संपवून येतील. आणि मुलांनी टिफिन संपवला की छान बरं वाटतं, हो की नाही? सगळ्यांच्याकडे असंच असेल मला तरी वाटतं. आणि बघा, माझ्यासोबत नेहमी असं होतं, मी करायला जाते एक आणि होते एक. मी असं का बरं म्हणताय, समोर तुम्हाला कळेलच. आणि बघा, आमच्याकडे दोन दिवस गेले दोन तीन दिवस एवढा पाऊस होता की शाळेला सुट्टी द्यावी लागली. सुट्ट्या होत्या, इकडल्या शाळा बंद होत्या. आणि बघा, कालपासून एवढं ऊन पडलेलं आहे की भयानक ऊन चाललेलं आहे की बाहेर कुठं जायचं म्हटलं की नकोसं होत आहे. आणि या उन्हामध्ये माझ्याकडचे झाडं सगळे सुकत चाललेलं आहे. असंही नाही की मी पाणी देत नाही म्हणून, पाणी देते, पण माहीत नाही क कशा काय कशामुळे होत आहे तर. पण बरेच झाडं सुकत आहे, मी दाखवेल तुम्हाला समोर. आणि इकडलं वातावरणच असं आहे, इथनं असं म्हणतात की कर्करेषा गेलेली आहे म्हणून. आणि इथे थंडी तेवढ्याच प्रमाणात असते आणि ऊन पण आणि पाऊस पण. आणि बघा, तुम्हाला दाखवते माझ्याकडचे झाडे कसे झालेली आहेत तर. बघा, हे झेंडूचं झाड आहे, पूर्ण सुकत चाललेलं आहे. बरं, काही म्हणतील की मी पाणी देत नाही म्हणून तसं झालेलं असेल, पण असं काही नाही आहे बरं. मी रोज पाणी घालते झाडांना. आणि आता तर दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस होता. आणि बघा, हे माझं मनी प्लांटचं रोप आहे, छान झालेलं आहे. बाकीचे झाडं तर सुकत चाललेलं आहे, पण हे छान झाड असं पसरत आणि हिरवंगार झालेलं आहे. आणि घरामध्ये मी जे लावलेलं आहे छोटं मनी प्लांट, ते तरी सुकत चाललं आहे, पूर्ण असं चिमलेलं आहे, पण हे छान झालं आहे, आपलं हिरवंगार झालेलं आहे. आणि छान वाटतं छोटी छोटी झाडं असले की घरामध्ये. मला तरी आवडतं झाडं लावायला, पण इथे मी फार कमी प्रमाणात लावलेलं आहे, कारण की गाव गावाकडे एक महिना पंधरा दिवस सुट्टीवर गेलं की मग पूर्ण झाडे असे चिमून जातात आणि पुन्हा मग पुन्हा लावावे लागतात, कारण की त्याला एक महिना पंधरा दिवस पाणी घालायला नसतं किंवा पाणी नसतं, त्याच्यामुळे पूर्ण सुकलेले असतात. आणि बघा, ऊन पडले की वाळवण तर आलंच. पण मी असं का म्हटलं की मी करायला जाते एक आणि होते एक. मी काल थोडं सांगितलं माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलंच की मी काल थोडी साफसफाई केली आहे हॉलची, आणि त्या लाईटिंगला थोडी जाळी लागली होती म्हणून हलका कपडा मारून घेतला, पण त्यातला एक वायर निघाला आणि ती लाईटिंग बंद पडली. यांनी काल करून बघितलं, रिपेअरिंग थोडंसं करून बघितलं दुरुस्त, पण ते काही ती झाली नाही. आणि छान अशी देवाच्या साईडने लावलेली होती आणि छान वाटत होतं जेव्हा ती लाईटिंग होती तेव्हा भरून वाटत होतं. आता खूप खाली खाली वाटत आहे. तर बघू, बाहेर जायचा विचार तर चालू आहे, पण उन्हामुळं काही नक्की नाही. जर बाहेर गेलं तर तिथे काहीतरी लावायला आणायचा विचार आहे, जसं काहीतरी वॉलपेपर आणावा किंवा नाहीतर मग छोटं लाईट वगैरे आणावं देवासाठी, असा विचार चाललेला आहे. तर आपल्या इकडे स्वयंपाक तयार झालेला आहे, या सर्वांनी जेवायला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.